नमस्कार कास्तकार बांधवांनो, शेती मित्रच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे मी उदय लाड मनापासून करतो पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल बघितलं आणि टायटल देखील वाचलं. सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. आता हा प्रश्न तुमच्या मनातला आहे, हा प्रश्न माझ्या देखील मनातला आहे आणि देशातील सामान्य कास्तकार बांधव आता या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात जास्तीत जास्त किती बरं वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जर जाणून घ्यायचा असेल सविस्तर व विस्तृत उत्तर, तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ हा आवडणार झाला, याच्यामुळे व्हिडिओला इथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांच्या मनातील हा सध्याचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती बरं वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी कशी आहे, सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सगळ्याची माहिती आपल्याला असावी आणि याचा मार्च महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावावरती कसा परिणाम होणार, जर या प्रश्नाचं उत्तर आपण मिळवलं तर शंभर टक्के आपल्या लक्षात येईल की मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जास्तीत जास्त किती बरं वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. तर चला मग या महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर वाचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी बाजारभाव पातळी साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या खाली. आता इथून पुढच्या दोन आठवड्यामध्ये ब्राझीलमधून, तिथून पुढच्या दोन आठवड्यामध्ये अर्जेंटिनामधून, म्हणजे मार्च महिन्याच्या अखेरीपर्यंत ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन्ही देशातून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री सुरू होणार. याच्यामुळे अवकेचा दबाव मोठ्या प्रमाणात वाढणार. हा जो दबाव असणार आहे तो साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या खाली असणाऱ्या बाजारभावाला आणखीन दबावात आणून जर बाजारभाव हा एकतीस मार्चपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या जो खाली आहे तिथून जर तो दहा डॉलर प्रतिबुशेलच्या खाली आला तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य इथं वाटायला नको असं आहे जाणकारांचं स्पष्ट मत. आता ही इंटरनॅशनल कमोडिटी आहे, याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारातील दबावाचा परिणाम शंभर टक्के देशातील बाजारावरती होणार. देशामध्ये सध्याच्या कंडिशनला बाजारभाव पातळी ही सदोतीसशे पासून चार हजाराच्या दरम्यान आहे. भविष्याचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारातील दबाव शिवाय हमीभावावर जी सोयाबीन खरेदी सुरू होती ती बंद झाली आणि याचा सुद्धा शंभर टक्के दबाव हा देशांतर्गत सोयाबीनच्या बाजारभावावर परिणाम करणार आणि याच्यामुळे देशातील जो बाजारभाव असणार आहे तो आपल्याला या ठिकाणी मार्च महिन्यात आणखीन दबावात येऊन जर छत्तीसशे पासून एकोणचाळीसशे रुपयाच्या दरम्यान दिसला तर मला वाटते कसल्याही प्रकारचा आश्चर्य वाटायला नको. तरी देखील तुम्ही विचारले की मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती बरं वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे की मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये बाजारभाव पातळी ही जर जास्तीत जास्त एकोणचाळीसशे अथवा चार हजारापर्यंत पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको. पण भविष्यात देशामध्ये किंवा देशांतर्गत बाजारामध्ये बाजारभाव वाढण्याची शक्यता अत्यल्प असल्यामुळे व भविष्य उज्ज्वल नसल्यामुळे एकोणचाळीसशे अथवा चार हजाराचा बाजारभाव जर आपल्याला मार्च महिन्यात मिळत असेल तर इथं सोयाबीनची विक्री करणं हा फायद्याचा सौदा आहे, कारण सोयाबीनच्या बाजाराला व बाजारभावाला भविष्य नाही. जेव्हा केव्हा आपण सोयाबीनची विक्री खुल्या बाजारात कराल तिथं ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजना जाहीर झाली तर त्याचा आपणास होईल शंभर टक्के फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ हा आपणास आवडला असेल त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.